सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. या ठिकाणी जी आपल्याला तूर दिसत आहे तर ती तूर सोयाबीनमधली आहे, आपण बघू शकतो. आणि ती बेडवर आहे मित्रांनो. आणि त्या बेडवर असण्याचे जे म्हणजे फायदे आहेत तर ते काय फायदे आहेत, कारण आपण बघू शकतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर बेडवर असण्याचे जे फायदे आहेत तर ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा व फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. कारण की आपण पाहतो की यावर्षी जास्त पाऊस झाला, जे सुरुवातीला ते 10-12 दिवस सतत झळ असल्यामुळं अकोला जिल्ह्यामध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की तूर उगवणीनंतर जे 10-12 दिवस आहे तर त्याचा जे आहे तर त्या मुळा ह्या कमजोर असतात व खालचा तो म्हणजे त्याचा याचा आकार पण बारीक असल्यामुळं सतत 48 ते 50 तास पाणी झाल्यामुळं ती तूर त्या ठिकाणी 60%, काही शेतकऱ्यांची 70% ती मरून गेली. तर या परिस्थितीमध्ये अशा जर बेडवरती असेल तर पाण्याचा योग्य निचरा होतो व तूर देखील छान वाढते. ही सोयाबीनमधील तूर आपण सध्या बघू शकतो आणि ती कशा पद्धतीनं वाढली आहे. वरूनच मित्रांनो ही शूटिंग घेतली आहे. परंतु मग यामध्ये पाण्याचा योग्य निचरा झाल्यानंतर तुरीला पाहतो आपण की मर रोगाला ती सेन्सिटिव्ह असते, मर रोग जास्त येतो. तर म्हणून तिच्या एकंदरीत ज्या मुळा आहेत तर त्या स्टार्टिंगला पहिला निघाल्यानंतर किंवा निघण्याच्या अवस्थेत असताना ज्या ठिकाणी पाणी जास्त साचतं त्या ठिकाणी ती अशी उगवण क्षमता कमी असते. आणि यावर्षी आपण पाहिलं की ज्यांनी निघाल्यानंतर 50 ते 55 तास सतत पाऊस असल्यामुळं, सततधार असल्यामुळं त्या ठिकाणी 60 ते 70% तूर ही झाली. तर त्यावरती आपल्याला जर समजा वाचायचं असेल, कारण तूर पिकाला आपण कधीच मुख्य पीक म्हणून घेत नाही, ती तशीच येते असा एक सर्वसाधारण आतापर्यंतचा इतिहास आहे. परंतु त्याला मुख्य पिकामध्येच त्याचं खत नियोजन तसंच त्याचं जे आहे ते दोनदा छाटणी होणं गरजेचं आहे. आणि अशा बेडवर जर आपण लावली तर निश्चितपणे त्याचा खर्च आपल्याला थोडा जास्त येईल, परंतु मग उत्पादनामध्ये देखील त्यामध्ये वाढ झालेली दिसते. तूर पिकाला जी आहे ती जमीन पाण्याचा निचरा होणं आवश्यक आहे. कारण मर हा रोग पाहतो आपण की शेवट पाणी जरी कमी पडलं ज्या वेळेला तिला शेंगा येतात तर त्या परिस्थितीमध्ये पण मर रोग हा जाणवतो. म्हणून अशा पद्धतीनं तूर पिकाला जर काळी जमीन असली आणि पाण्याचा योग्य निचरा होणारी आणि ह्या बेड पद्धतीचा जर वापर केला तर निश्चितपणे शेतकरी बांधवांना तूर पिकाच्या ॲव्हरेजमध्ये फरक पडेल व याला मुख्य पिकच समजा मित्रांनो. कारण की आजपर्यंत पाहिलं आपण की तुरीला वेगवेगळ्या म्हणजे मिश्र पिकासोबत आपण घेतो, परंतु त्याला मुख्य पीक म्हणून घ्यावं व आपल्या चॅनलला देखील मुख्य म्हणून.